एक मागणी या ठिकाणी करतो सगळ्यांच्या वतीने. आज कल्याण डोंबिवली शहर हे खूप वाढतंय, विस्तार करतंय, मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट जी आहे, तिसरी मुंबई आपण बोलतो, नवी मुंबई आणि कल्याण ह्याच्यामध्येच होणार आहे. एक MMRDA आम्ही एक रस्ता, एक रिंग रोड सजेस्ट केला आहे की जो रिंग रोड जो आहे हा नवी मुंबई एअरपोर्ट पासून सुरुवात होईल, तो तळोजा 14 गावाला पॅरलल, 27 गावांना पॅरलल, डोंबिवलीला पॅरलल, कल्याण ईस्टला पॅरलल, उल्हासनगरला पॅरलल, अंबरनाथला पॅरलल, बदलापूरला पॅरलल, आणि तो रिंग रोड थेट जो आहे तो नॅशनल हायवेला जाऊन जॉईन झाला की ही सगळी शहरं जी आहेत ही मधली एका साईडला नॅशनल हायवे येईल आणि एका साईडला हा रिंग रोड जर झाला म्हणजे भविष्यामध्ये कितीही डेव्हलपमेंट झाली तरी प्रत्येक शहरामधून बाहेर जाण्यासाठी लोकांना जे आहे ते 10 ते फक्त 15 मिनिटं लागतील. नाहीतर आज बदलापूरच्या माणसाला ठाण्याला यायचं असेल तर बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, मग नॅशनल हायवे, मग ठाणा, मग मुंबई. जर आपण हा रिंग रोड बनवला आणि प्रत्येक शहरामध्ये एक एक आर्म जर दिला त्याचा, तर मोठ्या प्रमाणामध्ये जे इथे तिसरी मुंबई जी बनते त्याला येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ही ट्रॅफिक डिकंजेशनसाठी हा ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड जो मला वाटतं 50-60 एक किलोमीटरचा असेल, जर नवी मुंबई एअरपोर्ट पासून आपण सुरुवात केली ती पूर्ण नॅशनल हायवे पर्यंत, तर आपल्याकडून ह्या सगळ्या तो कपिल पाटील मतदारसंघ, पाटील साहेबांच्या मतदारसंघालाही जोडणार आहे, माझ्याही मतदारसंघाला जोडणार आहे आणि ठाण्यालाही जोडणार आहे आणि पनवेललाही जोडणार आहे. असे 4 मतदारसंघांना जो आहे हा रिंग रोड जो आहे ॲक्सेस कंट्रोल तो जोडेल, सगळं सगळं तो तिकडे भिवंडीला नॅशनल हायवेला जोडेल. तर तसा एक रिंग रोड जर लूप आपण बनवला तर भविष्यामध्ये जे या ठिकाणी डेव्हलपमेंट होणार आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या भविष्यामध्ये होईल ती या रिंग रोडमुळे होणार नाही. आपण त्याला जर आमच्या मागणीला आजच मुख्यमंत्री महोदय आजच आम्हाला या ठिकाणी आपण शब्द द्या, म्हणजे या ठिकाणी ॲक्सेस कंट्रोल हे शहर पहिलं शहर असेल की त्याला हैदराबाद सारखा ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड आणि अहमदाबाद सारखा ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड जो आहे तो या शहरांना मिळेल. धन्यवाद.
महापालिकेच्या माध्यमातून आज खरं म्हणजे विकास कामांची गंगा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आजच्या या विकास कामांच्या लोकार्पण भूमिपूजन प्रसंगी उपस्थित केंद्रीय मंत्री कपिल पाटीलजी, माझे सहकारी मंत्री बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार रमेश पाटील, आमदार विष्णू शुभेच्छा देतो. असेच प्रकल्प यापुढे देखील आपण मार्गी लावा. नागरिकांना अपेक्षित असलेली घरं जी आहे, या घरांना मला माहीत आहे की त्यावेळेस श्रीकांत आला होता आणि युडीमध्ये काही पैसे माफ आपल्या लोकांना भरावे लागत होते, तेही आम्ही माफ केले आणि राज्य सरकारला देखील काही पैसे मिळणार होते तेही माफ केले. शेवटी जनतेचं सरकार आहे आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर आणखी काय करायचं होतं तेही करून 700 कोटी रुपये तुम्ही आता दिले पाहिजे आम्हाला. लाभार्थींना पण आपण माफ केले. त्यामुळे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. फक्त ज्यांना घरं मिळत आहेत त्यांनी आपली घरं, आपला परिसर स्वच्छ ठेवा, त्याची निगा राखा, टापटीपणा ठेवा आणि आपल्या जे आपलं घर आहे ते आपण स्वच्छ ठेवतो तसं आपला परिसर देखील स्वच्छ ठेवा, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा सर्व प्रकल्पांच्या लोकार्पण प्रसंगी मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जास्ती काही नाही, एका 3-4 ठिकाणची मॅनपॉवर एकत्र करायची, मशिनरी एकत्र करायची आणि अगदी साफ स्वच्छ रस्ते झाडू मारण्यापासून त्याचं माती ते ब्रश मारून त्याची माती काढणे आणि पाण्याने धुणे आणि फुटपाथ तसेच बाजूचे गटर असतील, पब्लिक टॉयलेट असतील, पब्लिक टॉयलेट देखील एकदा स्वच्छ करून चालत नाही, त्याला एक एजन्सी आपण नेमा, आउटसोर्स करा किंबहुना जे काही करायचं, कारण दिवसातून 4-5 वेळा हे पब्लिक टॉयलेट साफ झाले पाहिजे. कारण शेवटी हे पब्लिकसाठी ज्या काही सोयीसुविधा महापालिकेला देणं बंधनकारक आहे, आपल्याला आपली जबाबदारी आहे, ती आपण पार पाडली पाहिजे आणि स्वच्छतेला आपण जास्त महत्त्व द्या. मला सांगायला इथं अभिमान वाटतो की यावर्षी जो देशामध्ये ज्या राज्यांना स्वच्छता पुरस्कार मिळाला तो आपल्या Maharashtra ला मिळालेला आहे. स्वच्छ सुंदर शहर कुणाचं आहे आणि म्हणून आज आपण पाहतो की वॉल पेंटिंग, जिथे घाण लोक जिथे कचरा आहे तिथे टाकतातच, म्हणून कचऱ्याचे ठिकाण आपण घालवली पाहिजे आणि म्हणून स्वच्छतेकडे जास्त आपण महत्त्व द्या. मी स्वच्छतेकडे जास्त महत्त्व देण्याचं कारण एवढ्यासाठी सांगतो की तिथूनच रोगाची उत्पत्ती होते आणि म्हणून तिथेच आपण जर मोठ्या प्रमाणावर हे सगळं स्वच्छता, रंगरंगोटी, फॉरेस्ट, अर्बन फॉरेस्ट म्हणजे काय, लोक बोलले अरे काय अर्बन मध्ये काय जंगल, आपण मोठ्या प्रमाणावर झाडं लावली तर आज ठाण्यामध्ये देखील अर्बन जिथे आपल्याला जागा आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड केली पाहिजे, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहील. आज एक मोठं सिटी पार्क आपण सुरू केलेला आहे. फार लोकांना त्याचा फायदा होईल. इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण झालं. कैलासवासी दिलीप कपोते वाहनतळ मोठं मल्टी लेवलचं वाहनतळ एवढं मोठं छान सुंदर झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या बरं बाकी पण भूमिपूजन इकडे झाली, पाण्याचं योजना, अग्निशमन हे सगळे, त्यामुळे खरं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकासाचा आपण चालना देतोय. राज्यामध्ये विकासाचं पर्व आलेलं आहे. केंद्रामध्ये देखील आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाची देखील प्रगती होते, त्यांचंही पाठबळ आपल्याला मिळतंय. आणि म्हणून आपण स्मार्ट सिटी केंद्र आणि राज्य मिळून आपण केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मगाशी आपण ते रिंग रोड जो सांगितला तो रिंग रोड मला वाटतं आपण नॅशनल हायवे आणि त्यांच्याशी आपली MOU पण आपण जवळपास केला आहे. आता नवीन जो आपण हे सगळ्या शहरांना जोडणारा एक्झिट, या शहरांना बाहेर काढणारा रिंग रोड जर केला तर मला वाटतं कुठल्याही शहरामधून कुठेही जायला अगदी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे MMRDA मी सांगतो की या रिंग रोडचं जे आहे याचं DPR तयार करा आणि त्याला काही एवढे तर पैसे तुम्हाला दिलेले आहेत, कल्याण डोंबिवलीला भरपूर दिले आहेत, तर बाकी आहेत ते पण देऊ, तर ते तिजोरी खाली. आणि त्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये जे विकास कामांना पैसे लागतील, खरं म्हणजे रस्ते कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर निर्माण केली तर त्या शहराचा विकास जलद गतीने होतो, त्या राज्याचा विकास जलद गतीने होतो. आणि आपण म्हणून MTHLचं आपण उद्घाटन केलं आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते, 2 तास लागायचे, आता 15 मिनिटांमध्ये माणूस मुंबई ते डायरेक्ट राहील. अशा प्रकारचे प्रकल्प आपल्याला करायचे आहेत. आणि म्हणून रिंग रोड जो आहे तो आपल्याला आवश्यक आहे, तो आपण करू. त्याला लागणारं जे काय आहे ते करता येईल आपल्याला. मेट्रोची कामं सुरू आहेत, तुमचा खडकपाडा तिकडे DPR करायला सांगितलं मी, कल्याण तो वगळला होता पण तो घेतला आपण. PMPL जशा आपण आता इलेक्ट्रिक व्हेकल केल्या तसं डोंबिवली, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर या सगळ्या शहरांना बस सेवा देखील आपण इथे सुरू करू, जेणेकरून कुठल्याही शहरातल्या माणसाला कुठे जाता येईल. कल्याणची भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली या नगरीमध्ये आज विकास कामांचा धडाका या ठिकाणी लागलाय. सिटी पार्क लोकार्पण झालं. मगाशी कपिल पाटील म्हणाले की इकडे कुठलं हॉस्पिटल चांगलं काय सिटी पार्क चांगलं आहे. खरं म्हणजे हॉस्पिटल पण अतिशय उल्हासनगरला जे झालं आणि ठाण्याकडे येणारा आता पेशंट इथे त्याला उपचार मिळतील. आयुक्त महोदया, आपण देखील कल्याणमध्ये एक कोविड सेंटर सुरू केलं होतं आणि त्यांना आपण त्यावेळेस मी म्हणालो होतो असं चांगलं कोविड सेंटर त्यांनी तयार केलं हॉस्पिटल की परमनंट ठेवा, पण आता त्याची काय परिस्थिती मला माहीत नाही. पण कल्याणमध्ये आपण जसं आता उल्हासनगरला आपण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल केलं कॅशलेस, तशा प्रकारचं हॉस्पिटल आपण कल्याण पश्चिममध्ये पण करा, या कल्याण महापालिका हद्दीमध्ये करा. मगाशी मंत्री महोदयांनी त्याचा मागणी केलेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे एक आपली सांस्कृतिक जपणूक करणारं हे कल्याण शहर, कल्याण डोंबिवली. डोंबिवलीमध्ये देखील आपल्याला माहीत आहे कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीमध्ये अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम होतात आणि आपली संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम होतं. आपण पाडव्याची शोभायात्रा पाहतो डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक असतात, कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणावर संस्कृती जपण्याचं काम होत असतं. आणि म्हणून आज इथे सिटी पार्कचं लोकार्पण, भव्य असं मोठं सिटी पार्क, त्याचं भूमिपूजन झालं होतं. मला वाटतं त्यावेळेस राजू देवळेकर महापौर होते आणि त्यावेळेस बघितलं की पार काय कल्याणला काय द्यायचं, त्यावेळेस एक काळा तलाव, बाळासाहेबांनी मला सांगितलं काळा तलाव, आता तो भगवा केला आपण, काळा तलाव स्वच्छ पार चिखलाने भरला होता, त्यावेळेस तो अतिशय स्वच्छ केला. आता तिथं चांगलं लोक, हजारो लोक त्याचा फायदा घेतात. आणि मग एक काहीतरी लोकांना विरंगुळ्याचं साधन पाहिजे. परवाच मी ठाण्यामध्ये देखील एक ग्रँड सेंट्रल पार्कचं उद्घाटन केलं आणि ते एक मोठं सेंट्रल पार्क झालं आहे. आणि आता हा देखील सिटी पार्क मोठा, किती लहान मुलांना आनंद, महिला, तरुण, ज्येष्ठ, आबालवृद्ध सगळे लोक त्याचा आनंद घेतील. शेवटी माणसाच्या आताच्या सध्याच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये हे थोडे काही वेळ, काळ, एक विश्रांती आणि विरंगुळा म्हणून याची आवश्यकता आहे. एक अशा प्रकारची उद्यानं जी होतात, जशी सिटी पार्क होतात, त्याच्यामुळे एक ऑक्सिजन पार्क सारखा त्याचा फायदा होतो. आणि ही खरं म्हणजे मोकळी उद्यानं ही फुफ्फुसं आहेत शहराची, ती आपण वाचवली पाहिजे, वाढवली पाहिजे. त्यामुळे जे काय सुरू आहे पर्यावरणाचं समतोल, जो काही कधी पाऊस अवकाळी पडतो, गारपीट होते, आणि मग ह्या सगळ्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपण ट्री प्लांटेशन केलं पाहिजे. मी आयुक्त महोदयांना परवा फोन केला होता डीप क्लीन ड्राईव्हच्या बद्दल, कारण आपण आपलं जसं मुंबईला डीप क्लीन ड्राईव्ह केलंय तसं ठाण्यातही केलंय, कल्याण डोंबिवली महापालिकेत देखील आपण राबवा, कारण अतिशय त्याच्यामुळे खूप फायदा होतो. डेब्रीज, माती, डस्ट सगळं निघून जातं. आणि पाणी काय आपल्याकडे STPचं पाणी आहे, पाण्याने रस्ते कधी धुतलेले मुंबईकरांनी पाहिले नव्हते, परंतु स्वतः मुख्यमंत्री मी रस्त्यावर उतरतो आणि आज लोक त्याच्यामध्ये लोक चळवळ निर्माण झालेली आहे. तिकडे मोठ्या प्रमाणावर लोकांची इन्व्हॉल्वमेंट झाली आहे. NGO आले, अनेक आपले सेलिब्रिटी म्हणतायत आम्हाला बोलवा, आणि एक मोठ्या प्रमाणावर प्रदूषण कमी होण्याचं देखील तिकडे आपल्याला प्रमाण पाहायला मिळालं.